सरकार कोसळण्यापूर्वी इंदकुमार गुजराल भाजपच्या कमकुवत पंतप्रधान असल्याच्या टोमण्यांना कंटाळले होते. त्यामुळं भारतीय सुरक्षेला आपण किती महत्त्व देत आहोत हे देशातील आणि जगभरातील लोकांना दाखवून द्यायचं असं त्यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी मिसाईल मॅन नावाने प्रसिद्ध असलेल्या APJ Abdul Kalam यांना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यापूर्वी केवळ 1952 मध्ये CV Raman वगळता इतर कोणत्याही शास्त्रज्ञाला या पुरस्कारानं गौरवण्यात आलं नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. आज आपण आपल्या देशाच्या मिसाईलमन अर्थात भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या आयुष्यातील रोचक किस्सा व कहाण्यांची सफर करणार आहोत. तुम्हालाही हा व्हिडिओ नक्की आवडेल, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1 मार्च 1998 रोजी राष्ट्रपती भवनात भारतरत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात कलाम काहीसे नर्वस होते. त्यामुळं ते त्यांच्या निळ्या टायला पुन्हा पुन्हा हात लावत होते. कलाम यांना अशा कार्यक्रमांची चीड यायची, कारण ज्या कपड्यांमध्ये त्यांना अवघडल्यासारखं वाटायचं तेच कपडे त्यांना अशा कार्यक्रमात परिधान करावे लागायचे. सूट परिधान करणं त्यांना कधीच आवडलं नाही. एवढंच काय, पण लेदर शूज ऐवजी नेहमी स्पोर्ट्स शूज परिधान करण्याचं त्यांना आवडायचं. भारतरत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर सर्वात आधी त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचाही समावेश होता. वाजपेयी आणि कलाम यांची पहिली भेट ऑगस्ट 1980 मध्ये झाली होती. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यांना आणि प्रोफेसर सतीश धवन यांना SLV-3च्या यशस्वी प्रक्षेपणानंतर काही प्रमुख खासदारांना भेटण्यासाठी आमंत्रित केलं होतं. कलाम यांना या सोहळ्याबाबत समजलं तेव्हा ते घाबरून गेले. ते धवन यांना म्हणाले, सर, माझ्याकडे तर सूट किंवा बूट काहीही नाहीये. माझ्याकडे फक्त माझी चेरपू अर्थात चप्पलसाठी वापरला जाणारा तामिळ शब्द आहे. त्यावेळी सतीश धवन यांनी हसत त्यांना म्हटलं, कलाम, तुम्ही आधीच तुमच्या यशाचा सूट परिधान केला आहे, त्यामुळं कोणत्याही स्थितीत तिथं पोहोचा. त्या बैठकीत इंदिरा गांधींनी जेव्हा कलाम यांचा अटल बिहारी वाजपेयींना परिचय करून दिला तेव्हा त्यांनी हात मिळवण्याऐवजी त्यांची थेट गळाभेट घेतली. ते पाहताच इंदिरा गांधी हसल्या आणि त्यांनी वाजपेयींना टोमणा मारत म्हटलं, पण अटलजी, कलाम मुस्लिम आहेत. त्यावर वाजपेयींनी उत्तर दिलं, हो, पण ते आधी भारतीय आणि एक महान शास्त्रज्ञ आहेत. प्रसिद्ध पत्रकार राज चेंगप्पा यांनी त्यांच्या वेपन्स ऑफ पीस या पुस्तकात याचं वर्णन केलं आहे. 18 दिवसांनी वाजपेयी दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले होते. तेव्हा त्यांनी कलाम यांना त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद स्वीकारण्याचा प्रस्ताव दिला. कलाम यांनी यासाठी होकार दिला असता तर वाजपेयींना एक सक्षम मंत्री मिळालाच असता. सोबतच संपूर्ण देशातील मुस्लिमांमध्ये भाजप सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत नसल्याचा संदेशही आपोआप पोहोचला असता. कलाम यांनी या प्रस्तावावर पूर्ण दिवसभर विचार केला. दुसऱ्या दिवशी ते वाजपेयींना भेटले आणि अत्यंत नम्रपणे त्यांनी यासाठी नकार दिला. संरक्षण क्षेत्रातील संशोधन आणि अणुचाचणी कार्यक्रम अंतिम टप्प्यात पोहोचला. सध्या असलेली जबाबदारी पार पाडून मी देशाची आणखी चांगल्या प्रकारे सेवा करू शकतो, असं ते म्हणाले. 2 महिन्यांनी पोखरणमधल्या अणुचाचणीनंतर कलाम यांनी मंत्रिपद का स्वीकारलं नाही ते स्पष्ट झालं. 10 जून 2002 रोजी APJ Abdul Kalam यांना अन्ना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कलानिधी यांचा निरोप मिळाला. पंतप्रधान कार्यालय त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे पंतप्रधानांशी बोलणं व्हावं यासाठी लगेचच त्यांना कुलगुरूंच्या कार्यालयात बोलवण्यात आलं. पंतप्रधान कार्यालयात फोन लावताच अटल बिहारी वाजपेयी फोनवर आले आणि म्हणाले, कलाम साहेब, देशाच्या राष्ट्रपतीच्या स्वरूपात मला तुमची गरज आहे. कलाम यांनी वाजपेयीचे आभार मानले आणि या प्रस्तावावर विचार करण्यासाठी 1 तासाचा वेळ मागितला. त्यावर तुम्ही वेळ नक्की घ्या, पण मला तुमच्याकडून होकारच हवा आहे, नकार नाही, असं वाजपेयी त्यांना म्हणाले. कलाम राष्ट्रपती बनल्यानंतर सर्वात मोठी अडचण होती ती म्हणजे ते परिधान काय करणार. अनेक वर्षांपासून निळा शर्ट आणि स्पोर्ट्स शूज परिधान करणाऱ्या कलाम यांना राष्ट्रपती म्हणून ते परिधान करणं शक्य नव्हतं. राष्ट्रपती भवनाचे एक खास टेलर होते. त्यांनी यापूर्वीच्या अनेक राष्ट्रपतींसाठी सूट शिवले होते. एक दिवस येऊन त्यांनी डॉक्टर कलाम यांचंही माप नेलं. काही दिवसांनी त्यांनी कलाम यांच्यासाठी बंद गळा असलेले 4 नवे सूट शिवून आणले. कसलाही विचार न करता कपडे परिधान करण्याची सवय असलेल्या कलाम यांचं रूप त्यामुळे पूर्णपणे बदलून गेलं. पण कलाम त्यानं आनंदी नव्हते. मला यामुळे श्वास घेता येत नाही, याला कापून काही बदल केला जाऊ शकतो का, असं ते म्हणाले. असं कलाम यांच्या आत्मचरित्राचे लेखक आणि सहकारी अरुण तिवारी यांनी त्यांच्या APJ Abdul Kalam a life मध्ये म्हटलं आहे. टेलरला काय करावं तेच कळत नव्हतं. तेव्हा कलाम यांनीच त्याला सल्ला दिला. मानेजवळ सूट थोडा कापण्यास त्यांनी सांगितलं. तेव्हापासून असा कट असलेल्या सूटला कलाम सूट असं म्हटलं जाऊ लागलं. नव्या राष्ट्रपतींना म्हणजेच कलाम यांना टाय परिधान करायलाही आवडत नव्हतं. बंद गळ्याच्या सूटप्रमाणेच त्यांचा टायमुळेही जीव गुदमरायचा. अरुण तिवारी लिहितात, एकदा तर मी त्यांना टायनं चष्मा स्वच्छ करताना पाहिलंय. तुम्ही असं करायला नको असं मी त्यांना म्हटलं. त्यावर ते म्हणाले की टाय हे पूर्णपणे निरर्थक असं वस्त्र आहे, किमान मी याचा वापर तरी करतोय. डॉक्टर कलाम त्यांचे मोठे भाऊ APJ Muthu Maraikayar यांच्यावर खूप जीव होता, पण त्यांनी कधीही त्यांना स्वतःबरोबर राष्ट्रपती भवनात राहू दिलं नाही. कलाम भारताचे राष्ट्रपती होते तेव्हा त्यांच्या भावाचे नातू गुलाम मोईनुद्दीन दिल्लीत काम करत होते, पण ते तेव्हाही मुरीरकामध्ये भाड्याच्या एका खोलीत राहत होते. मे 2006 मध्ये कलाम यांनी त्यांच्या कुटुंबातील जवळपास 52 जणांना दिल्लीला आमंत्रित केलं. ते सर्व 8 दिवस राष्ट्रपती भवनात राहिले होते. कलाम यांनी त्यांच्या राष्ट्रपती भवनात राहण्याचं भाडं स्वतःच्या खिशातून दिलं होतं. अगदी चहाच्या एकेका कपाचाही हिशेब ठेवण्यात आला होता. ते सर्व एका बसमधून अजमेर शरीफलाही गेले होते. त्याचं भाडंही कलाम यांनी भरलं होतं. सगळे गेल्यानंतर कलाम यांनी त्यांच्या अकाउंटमधून 3,52,000चा चेक राष्ट्रपती कार्यालयाला पाठवला होता, असं कलाम यांचे सचिव राहिलेले PM Nair यांनी पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. डिसेंबर 2005 मध्ये त्यांचे मोठे भाऊ APJ Muthu Maraikayar, त्यांची मुलगी नाझिमा आणि त्यांचा नातू गुलाम हज यात्रेसाठी मक्का इथे गेले होते. सौदीतील भारताच्या राजदूतांना याबाबत समजलं. त्यावेळी त्यांनी राष्ट्रपतींना फोन करून मदत घेऊ केली. त्यावर माझ्या 90 वर्षीय भावाला कोणत्याही सरकारी मदतीशिवाय सामान्य यात्रेकरूप्रमाणे हज यात्रा करू द्यावी ही माझी आपल्याला विनंती आहे, असं APJ Abdul Kalam म्हणाले. नायर यांनी आणखी एक रंजक किस्सा ऐकवला. एकदा नोव्हेंबर 2002 मध्ये कलाम यांनी मला बोलावून विचारलं, आपण इफ्तारच्या भोजनाचं आयोजन का करायचं? आपण ज्यांना आमंत्रित करत आहोत तसंही त्यांना सर्वांची परिस्थिती चांगलीच आहे. या इफ्तारवर किती खर्च होतो? राष्ट्रपती भवनाच्या विभागात फोन करून याची माहिती घेतली व त्यावर 2.5 लाखांचा खर्च होतो असं सांगितलं. त्यावर कलाम म्हणाले, आपण हा पैसा अनाथाश्रमाला का देऊ शकत नाही? तुम्ही अनाथाश्रमाची निवड करा आणि हा पैसा वाया जाणार नाही याची काळजी घ्या. कलाम हे अत्यंत संवेदनशील होते. एकदा थंडीमध्ये ते राष्ट्रपती भवनाच्या गार्डनमध्ये फिरत होते. सुरक्षा रक्षकांच्या केबिनमध्ये हीटिंगची सोय नव्हती, त्यामुळे कडाक्याच्या थंडीत सुरक्षा रक्षकाला कापरं भरून उठलं. त्यांनी लगेचच संबंधित अधिकाऱ्यांना बोलावलं आणि सुरक्षा रक्षकांच्या केबिनमध्ये थंडीसाठी हीटर आणि उन्हाळ्यासाठी पंखे लावण्याची व्यवस्था केली होती. एकदा मुघल गार्डनमध्ये फिरताना त्यांनी एक मोर तोंड उघडू शकत नसल्याचं पाहिलं. त्यांनी लगेचच राष्ट्रपती भवनातील प्राण्यांचे डॉक्टर सुधीर कुमार यांना बोलवलं. त्यांनी मोराची तपासणी करण्यास सांगितलं. तपासणी केल्यानंतर समजलं की मोराच्या तोंडात ट्यूमर होता, त्यामुळं त्याला तोंड उघडता किंवा बंद करता येत नव्हतं. त्याला काहीही खाता येत नव्हतं आणि त्यामुळं त्याला फार त्रास होत होता. कलाम यांच्या सांगण्यावरून डॉक्टर कुमार यांनी मोरावर लगेचच शस्त्रक्रिया केली आणि त्याचा ट्यूमर काढला. त्या मोराला काही दिवस ICU मध्ये ठेवण्यात आलं आणि पूर्ण बरं झाल्यानंतर पुन्हा त्या मोराला मुघल गार्डन मध्ये सोडण्यात आलं. मित्रांनो, अब्दुल कलामांच्या जीवनातील या किस्सा कहाण्यांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज करता स्पेक्ट्रम अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.